अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांच्यावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर अमोल मिटकरीचा किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी दिलाय. आज अमोल मिटकरी यांनी संजय राऊत यांना 3 इंद्रिय खराब झाल्याची टीका केली होती, त्याला देशमुखांनी प्रतिउत्तर दिलंय. दरम्यान अमोल मिटकरी हे 3 वर्षाचा पाहुणा कलाकार असल्याची अशी टीकाही देशमुखांनी केली आहे.
अमोल मिटकरी 3 वर्षाचे मेहमान कलाकार आहेत. आता ह्या मेहमान कलाकार 3 वर्षे याने ह्या मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. ह्या मेहमान कलाकारचे गावात सरपंच नाही, गावात जिल्हा परिषद सदस्य नाही, गावात पंचायत सदस्य नाही आणि ह्या मेहमान कलाकारांनी संजय राऊत साहेबावर आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. 3 वर्षाचा मेहमान कलाकारांना मौज मस्ती करावी. राहिला प्रश्न ऑपरेशनाचा, आम्ही जर ऑपरेशन करायला लागलो तर किरीट सोमय्या व्हायला वेळ लागणार नाही.